आपण पाहत आहात Karad Today news.
Ganesh विसर्जन मिरवणुकीत कराडच्या चावडी चौकात प्रचंड गर्दी झाली असून मोठ्या उत्साहाने पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणेश मिरवणुका कृष्णा घाटाकडे मार्गस्थ होत आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री व कराड दक्षिणचे विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी चावडी चौकात येणाऱ्या सर्व गणेश मंडळांचे स्वागत केले. यावेळी प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार कल्पना ढवळे व अन्य प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या अतिरिक्त पोलीस अधिकारी वैशाली कुडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी मिरवणूक मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आपण Karad Today न्यूजच्या माध्यमातून चावडी चौकातील ही दृश्य पाहू शकता. आमदार पृथ्वीराज चव्हाण हे येणाऱ्या गणेश मंडळांचे चित्रीकरण करत असताना आपण बघू शकता. चावडी चौकात यावेळेला पारंपरिक वाद्याच्या गजरात अनेक मंडळ कृष्णा घाटाकडे मार्गस्थ होत आहेत. रात्री 11 वाजता सुमारे 110 गणेश मंडळांकडून गणेश विसर्जन करण्यात आले होते.
तू सरक मित्रा, सरक सरक.